मंडळी, येत्या 7 तारखेला महाराष्ट्रात लोकसभेच्या तिसऱ्या टप्प्यातल्या निवडणुका पार पडत आहेत. महायुती आणि महाविकास आघाडीकडून आपापल्या उमेदवारासाठी सभा, बैठका, गावांना गाठीभेटी, कार्यक्रमांना उपस्थिती अशा प्रचार यंत्रणा कामाला लावली आहे. दोन्हीकडच्या कार्यकर्त्यांनी वातावरण तंग करून टाकलंय. पण तरी तिसऱ्या टप्प्यात मतदान होणाऱ्या 5 मतदारसंघात भाजपाच्या उमेदवारांची पिछेहाट होताना दिसते असं मत राजकीय जाणकार व्यक्त करतायत. वेगवेगळ्या सर्वेमधून ती गोष्ट याआधीही समोर आलेली आहे. आता त्याची वेगवेगळी कारणे राजकीय विश्लेषकांकडून सांगितली जात आहेत. पण कोणती आहेत ती कारणे आणि कोणत्या 5 मतदारसंघात भाजपाच्या उमेदवारांचा विजय तुलनेने अवघड आहे अशी परिस्थिती आहे, त्याचाच घेतलेला सविस्तर आढावा. नमस्कार मित्रांनो, मी अक्षय आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari आहे. तर सर्वात पहिला लोकसभा मतदारसंघ आहे Solapur. Solapur मध्ये काँग्रेसच्या प्रणिती शिंदे यांच्यापुढे भाजपच्या राम सातपुते यांना उमेदवारी देण्यात आली आहे. Solapur हा SC उमेदवारीसाठी राखीव असलेला मतदारसंघ. मंडळी, तिथं सुशीलकुमार शिंदे यांनी राजकारणात ऍक्टिव्ह असताना काँग्रेस घराघरात पोहोचवण्याचं काम केलंय. त्यांच्यावर प्रेम करणारे लोक तिथं आहेत. पण 2014 आणि 2019 मध्ये मात्र भाजपानं फुल ताकद लावून तो मतदारसंघ काँग्रेसच्या हातातून काढून घेतला. Solapur मध्ये दोन्ही वेळा भाजपानं नवीन उमेदवार दिलेला आहे आणि यावेळीही तीच प्रथा कायम ठेवलेली आहे. प्रणिती शिंदे यांनी प्रचाराचा नारळ आधीच फोडल्यामुळं त्यांनी जनसंपर्क वाढवण्यात मोठी झेप घेतली आहे. तसेच मोहिते पाटील कुटुंब, उत्तम जानकर यांनी प्रणिती शिंदे यांच्या प्रचारासाठी आणि मतदान मिळवून देण्यासाठी कसलेली कंबर ही देखील शिंदे यांच्यासाठी जमेची बाजू आहे. तर दुसऱ्या बाजूला मागच्या काही काळात त्या भागाचा जेवढा काही विकास झाला तो फक्त भाजपच्या माध्यमातून झाला अशी वक्तव्य सातत्यानं राम सातपुते यांच्याकडून केले जातात. पण त्या क्रेडिट गेमवरून गणित बिघडल्यानंतर मोहिते पाटील आणि सातपुते यांच्यात गोष्टी बिघडल्यात. त्यामुळं मोहिते पाटलांनी राम सातपुते यांचं पार्सल बीडला पाठवायचं आणि प्रणिती शिंदे यांना निवडून आणायचं आव्हान सोलापूरकरांना केलेलं आहे. प्रणिती शिंदे यांच्या विजयासाठी सुशीलकुमार शिंदे यांनी शरद पवार व विजयसिंह मोहिते पाटील यांच्याशी संधान बांधले. त्यामुळे राम सातपुते यांनी मागच्या काही काळात शरद पवार यांच्यावर केलेल्या टीका सुद्धा सातपुतेंना अडचणीत आणतील असं बोललं जात आहे. सातपुते यांनी माळशिरस भागात वाढवलेलं भाजपचं नेटवर्क येत्या काळात प्रणिती शिंदे यांच्यासाठी अडचणीचं ठरू शकतं, म्हणून आतापासून त्याला काउंटर करणं ही रणनीती शिंदे यांनी मोहिते पाटलांना हाताशी घेऊन आखल्याचं कळतंय. Solapur मध्ये सुशीलकुमार शिंदे यांच्या कन्या प्रणिती शिंदे या काँग्रेसच्या उमेदवार असून त्यांना माळशिरस भागातून मोहिते पाटील यांनी मदत मिळवून देण्याचं आश्वासन दिलेलं आहे. स्वतः भाजपाचे राम सातपुते हे प्रणिती शिंदे यांच्या विरोधात उभे असल्यानं त्यांचं तिथलं महत्त्व कमी करण्यासाठी मोहिते पाटील यांनी त्यांना आता बीडचं पार्सल बीडला माघारी पाठवा असं, तर प्रणिती शिंदे यांनी भाजपनं सोलापूरकरांच्या उरावर उपरा उमेदवार आणून बसवलाय असं परसेप्शन बिल्ड केलंय. त्याचाही राम सातपुते यांना तोटा होताना दिसतोय असं जाणकार सांगतायत. पण मोहिते पाटलांच्या त्या टीकेला आता राम सातपुतेंनीही जोरदार प्रत्युत्तर दिलंय. ते म्हणाले, बीडचं पार्सल बीडला नाही तर सोलापूरकर दिल्लीला पाठवणार, पार्सलमध्ये सोलापूरचे प्रश्न, सोलापूरचा विकास असेल असं म्हणत राम सातपुतेंनी धैर्यशील मोहिते पाटलांवर पलटवार केलाय. दरम्यान वंचित मतदारांची भूमिका ही सोलापुरात गेम चेंजर ठरणार असली तरीही सोलापुरात राम सातपुते यांच्यासाठी प्रणिती शिंदे यांचं आव्हान पेलणं तितकं सोपं नसणार असंच बोललं जातंय.
दुसरा आहे माढा लोकसभा मतदारसंघ. माढा लोकसभा मतदारसंघातून भाजपाचे विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनाच उमेदवारी देण्यात आली आहे. 2019च्या लोकसभा निवडणुकीत मोहिते पाटील यांचा पाठिंबा आणि स्थानिक समीकरणांची जुळवाजुळव करत रणजितसिंह नाईक निंबाळकर हे विजयी झाले होते. मात्र खासदारकीच्या 5 वर्षांच्या कारकिर्दीत रणजितसिंह यांनी आपल्यासाठी अनेक राजकीय विरोधक उभे केले. त्यातच अकलूजचे मोहिते पाटील कुटुंबीय आणि फलटणचे रामराजे नाईक निंबाळकर यांच्याशी त्यांचा उभा संघर्ष निर्माण झाला होता. त्यामुळेच रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना उमेदवारी जाहीर होताच मोहिते पाटील आणि रामराजे यांनी त्यांच्या उमेदवारीला विरोध केला. तसेच रणजितसिंह यांना वगळून कुणालाही उमेदवारी द्या अशी भूमिका घेतली. धैर्यशील मोहिते पाटील यांनी तर थेट निवडणूक लढवण्याचीच तयारी केली. एकंदरीत वातावरणाची चाचपणी करत त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाची तुतारी हाती घेतली आणि रणजितसिंह यांच्या विरोधात रिंगणात उतरले. त्या पाठोपाठ माळशिरसमधील धनगर समाजाचे नेते उत्तम जानकर यांनीही मोहिते पाटलांशी समेट घडवत तुतारी हाती घेतल्यानं भाजपाला मोठा धक्का बसलाय. माढ्यामध्ये सध्या 6 पैकी 6 आमदार हे महायुतीचे आहेत. मात्र स्थानिक पातळीवरील समीकरणांमध्ये मोठी उलथापालथ झाल्यानं ही निवडणूक रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि भाजपाला जड जाऊ शकते असं बोललं जातंय. पुढे तिसरा आहे सांगली लोकसभा मतदारसंघ. सांगलीत महाविकास आघाडीकडून ठाकरे गटाचे उमेदवार चंद्रहार पाटील, महायुतीकडून भाजपा उमेदवार संजय काका पाटील आणि अपक्ष म्हणून विशाल पाटील अशी तिरंगी लढत पाहायला मिळणार आहे. तिन्ही उमेदवार ताकदीचे असून त्यांना मतदारसंघात वैयक्तिक प्रभाव असल्यानं जनता कुणाच्या बाजूने कौल देणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागून राहिलंय. त्यातच आता सांगलीत वंचित बहुजन आघाडीनं विशाल पाटील यांना पाठिंबा जाहीर केल्यानं सांगलीची निवडणूक आणखी चुरशीची आणि रंगतदार होणार आहे. अपक्ष उभे राहिलेल्या विशाल पाटील यांना आता वंचितनं पूर्ण पाठिंबा जाहीर केला असून विशाल पाटलांची ताकद द्विगुणित झाल्याची चर्चा आहे. त्यामुळं भाजपच्या संजय काका पाटील आणि ठाकरे गटाच्या चंद्रहार पाटील यांच्या गोटात चिंतेचं वातावरण पसरलेलं आहे. पण मागच्या निवडणुकीतला वंचित समाजाचा रोल, काँग्रेस नेत्यांचं समर्थन, विशाल पाटील यांची वैयक्तिक क्रेज, वसंतदादा पाटलांची लिगसी, त्यांना मानणारा मोठा वर्ग, वंचितचा पूर्ण पाठिंबा आणि मतदारसंघात विद्यमान खासदार संजय काका पाटील यांच्यावर असलेला जनतेचा रोष या गोष्टी विशाल पाटलांना सांगलीची निवडणूक एक हाती जिंकू शकतात असं बोललं जातंय. लढत तिरंगी असली तरी ठाकरे गटाची सांगलीत नाममात्र ताकद असल्यानं मुख्य लढाई आता भाजपचे संजय काका पाटील विरुद्ध विशाल पाटील अशीच झाली तर संजय काका पाटलांना यंदाची निवडणूक जड जाऊ शकते असं बोललं जातंय. पुढे चौथा आहे सातारा लोकसभा मतदारसंघ. मंडळी, शरद पवार गटाचे शशिकांत शिंदे विरुद्ध भाजपचे उदयनराजे भोसले ही लढत साताऱ्यात आता गावगाड्यात चर्चेचा विषय झाले. तसं पाहिलं तर छत्रपती उदयनराजे हे 3 वेळा लोकसभेचे विजयी उमेदवार आहेत. त्यांना लोकसभा निवडणूक लढवण्याचा मोठा अनुभव आहे. त्या तुलनेत शशिकांत शिंदे यांची ही लोकसभेची पहिलीच निवडणूक आहे. त्याचप्रमाणे उदयनराजेंच्या मागे असलेली महायुतीच्या विधानसभा आमदारांची ताकद, जिल्ह्यातल्या मोठ्या नेत्यांची ताकद, राजघराण्याचा गादीचा वारसा, छत्रपती शिवाजी राजेंचे वंशज हे सातारकरांमध्ये भिनलेलं परसेप्शन, तरुणाईमध्ये असलेली राजेंची क्रेज या राजांसाठी ताकदीच्या बाजू आहेत. पण दुसऱ्या बाजूला आता शशिकांत शिंदे यांच्यासाठी खुद्द शरद पवार यांनी प्रचार सभांची कमान हाती घेतलेली आहे. साताऱ्यात शरद पवार यांना मानणारा मोठा वर्ग आहे. तसंच छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून सातारकर निष्ठा, देशप्रेम याला आपलं कर्तव्य मानत आहेत. तो मुद्दा शरद पवार यांनी ओळखलेला आहे आणि म्हणून यंदा त्यांनी निष्ठावंत अशा शशिकांत शिंदे यांना उमेदवारी देऊन लोकांपर्यंत ते परसेप्शन पोहोचवण्याचा प्रयत्न केलाय.
दरम्यान सध्या शरद पवार यांच्याशी शिंदे यांनी राखलेली निष्ठा, सातारा जिल्ह्याचं शरद पवारांशी असलेलं सांगलीचं नातं, रयत शिक्षण संस्था, जिल्हा मध्यवर्ती बँका, ऊस कारखानदारी आणि एकूणच सहकार क्षेत्रामुळे पवारांचा तळागाळातल्या लोकांशी असलेला जनसंपर्क, अवाढव्य कार्यकर्त्यांचं जाळं, स्वतः शिंदे यांनी जावळी, कोरेगाव, सातारा, खंडाळा, कराड आणि पाटण भागातल्या नेत्यांशी राखलेली सलगी, मराठा आरक्षणावेळी मराठा समाजाप्रती घेतलेली प्रो भूमिका या गोष्टी शशिकांत शिंदे यांच्या पथ्यावर पडू शकतात असं म्हटलं जात आहे. त्यात श्रीनिवास पाटील, पृथ्वीराज चव्हाण यांच्यामुळे कराड भागातून मिळू शकणारा सपोर्ट ही देखील शिंदेसाठी जमेची बाजू आहे. दरम्यान आता आरोप आणि अटक प्रकरणाची चर्चा झाल्यापासून शशिकांत शिंदे यांच्याबद्दल सिंपतीचं वातावरण मतदारसंघामध्ये आहे आणि म्हणून भाजपाच्या तिकिटावर लढणाऱ्या राजेंना यंदा तुतारीवर लढणारे शशिकांत शिंदे जड जातील असं बोललं जात आहे. तर सगळ्यात शेवटचा आहे Ratnagiri Sindhudurg Loksabha मतदारसंघ. भाजपा आणि शिवसेना शिंदे गट यांच्यात बरीच खेचाखेची झाल्यानंतर नारायण राणे यांना भाजपानं तिथं उमेदवारी दिली आहे. तर शिवसेना ठाकरे गटाचे विनायक राऊत हे तिथं विद्यमान खासदार असून उद्धव ठाकरे यांनी त्यांना पुन्हा एकदा उमेदवारी दिली आहे. दुसरीकडे शिवसेना शिंदे गटाकडून उदय सामंत यांचे बंधू किरण सामंत हे या मतदारसंघातून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक होते, पण त्यांनी आता माघार घेऊन राणेंना समर्थन दर्शवलंय. पण तरी सामंत यांचे शिवसेना समर्थक छुप्या पद्धतीनं ठाकरे गटाला मदत पुरवण्याची शक्यता नाकारता येत नाही. तसं झाल्यास नारायण राणे यांच्यासाठी ही निवडणूक अटीतटीची होण्याची शक्यता आहे. तसंच उद्धव ठाकरे यांच्याशी असलेल्या वितुष्टामुळे राणे कुटुंबांबद्दल स्थानिक शिवसैनिकांमध्ये प्रचंड रोष आहे. त्याचाही फटका राणेंना तिथं बसू शकतो असं जाणकार सांगतायत. याआधी 2 वेळा तिथं राणे कुटुंबातील उमेदवाराचा पराभव झालेला आहे. त्यातील पक्षीय बलाबल पाहिल्यास या मतदारसंघात येणाऱ्या 6 विधानसभा मतदारसंघांपैकी प्रत्येकी 2 ठिकाणी शिवसेना शिंदे गट आणि ठाकरे गटाचे आमदार आहेत, तर भाजपा आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांचा प्रत्येकी एक आमदार आहे. खरं तर तिथं शिवसेनेची ताकद मोठी आहे आणि ठाकरेंना मानणारा मतदारही प्रचंड ऍक्टिव्ह आहे आणि म्हणून नारायण राणे विरुद्ध विनायक राऊत ही लढाई प्रेक्षणीय होणार असं बोललं जात आहे. पण संबंधित मतदारसंघाबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतंय? भाजपाच्या उमेदवारांसाठी तिथं लढाई किती टफ आहे? तिथं नेमका कुणाचा उमेदवार जिंकेल, महाविकास आघाडीचा की महायुतीचा? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. बाकी तुम्ही आपले ग्राउंड रिपोर्टचे व्हिडिओ पाहताय ना, जर नसाल तर लागलीच जावा आणि जाणून घ्या तुमच्या मतदारसंघात कोणाची हवा आहे. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.